नमस्कार. आता पेन्शन मिळाली नाही म्हणून निरूपा सगळा राग सत्यावर आणि मीरावर काढत असते. मीराला म्हणते, हा तर पनवती होता, पण तू त्याच्यासोबत गेलीस ना डबल पनवती, म्हणून तुमचं काम झालं नाही. तरी मी यांना सांगत होते या डबल पनवतीला घेऊन जाऊ नका, काय गरज होती घेऊन जायची. बघितलंस ना गं फुलवाली, तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे आणि तुझ्या त्या पनवती नवऱ्यामुळे, तुमच्यामुळेच यांची पेन्शन आता मिळणार नाही, तुमच्यामुळे झालं आहे हे सगळं, उगाच तुम्हाला पाठवलं. यांना पण तुमचा मोठा पुळका ना, या पनवतीने तिथे कोर्टात मारामारी केली आणि त्या साहेबाने परत पेन्शन अडवून धरली. चांगली पेन्शन आज मिळाली असती, पण नाही, तुम्हाला ती बघवतच नाहीये. आता मात्र मीराला खूप राग येत असतो, कारण निरूपा ही नको नको ते बोलत असते. यात मीरा आणि सत्याची खरं म्हणजे काहीच चूक नसते. सत्याने तर आपल्या बापाची बाजू घेतलेली असते. आपल्या बापाला जो बोलला त्याला सत्याने फोडला. सत्याला आवडत नाही कोणी बापाचा अपमान केलेला, बापावर खोटे आरोप लावलेले, हे मीराला माहीत असतं, तरीसुद्धा निरूपा असं बोलते, म्हणून निरूपाचा मीराला खूप राग येतो. निरूपा नुसती बोलत असते आणि शेवटी मीराला आता असह्य होतं आणि मीरा म्हणते, बास बास करा तुमचं आता हे बोलणं, किती बोलणार आहात? अहो सांगितलं ना यात माझ्या नवऱ्याची काही चूक नाही आहे म्हणून पेन्शन मिळेल आपल्याला, पुढची केस दिली आहे ना, मग पेन्शन नक्की मिळणार, कशाला एवढा कांगावा करताय? तेवढ्यात तिथे मीराचा चढलेला आवाज ऐकून घरातले सर्वजण येतात आणि सत्या म्हणतो, धूमकेतू काय झालं? तेव्हा मीरा म्हणते, बघा नाही तुमची आई सारखी वचा वचा धावून येते अंगावर, सारखा तुम्हाला आणि मला दोष देते, पेन्शन मिळाली नाही याचं खापर आपल्यावर फोडते. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा आधीच तुला सांगतोय की यात माझ्या धूमकेतूचा काही दोष नाहीये, काय बोलायचं असेल तर मला बोल, पण माझ्या बायकोला बोललेला मी खपवून घेणार नाही. काय गरज आहे का तुला तिला बोलण्याची? उलट ती तर मला शांत करण्याचा प्रयत्न करत होती, तरीसुद्धा तू तिला दोष लावतेस, लाज कशी वाटत नाही? जा, पेन्शन तुला हवी आहे ना, मग जा तू मिळवून आण, बघू दे किती झेंडे काढतेस ते, काय करतेस बघूया, पेन्शन मिळवून आण, मग मी माझं नाव चेंज करेन, असं सत्या निरूपाला चॅलेंज देतो. आता निरूपा खाली मान घालून उभी असते की आता कशी पेन्शन मिळवायची. तेव्हा पंकज म्हणतो, ए पनवती जास्त बोलू नकोस हा, आणि आईशी बोलतोय जरा नीट बोल. तेव्हा सत्या पुढे येतो आणि पंकजला ढकलून देतो आणि म्हणतो, मग निरूपाने पण लक्षात ठेवावं, माझ्या बायकोची चूक नसताना माझ्या बायकोने का ऐकून घ्यावं, माझी बायको ऐकून घेणार नाही आणि तिचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे शांत व्हा, कशाला त्या पेन्शनवरून भांडताय, गेली तर गेली पेन्शन, त्यात काय एवढं, नाही मला एवढा पैशांची मोह आहे. तेव्हा मीरा आणि सत्या म्हणतात, बाबा असं काय करताय, तुमच्या ते कष्टाचे पैसे आहेत. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, त्या पैशापेक्षा जास्त मौल्यवान गोष्ट माझ्याजवळ आहे सत्या, तू तू जर माझ्यापासून लांब गेलास तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाहीस. तू माझा मौल्यवान हिरा आहेस. आणि ते सत्याला मिठीत घेतात. आता मात्र घरातलं सगळ्यात उच्च स्थान सत्याला दिल्यामुळे निरूपा, पंकज आणि देविका हादरूनच जातात. मीरा मात्र खूपच खुश होते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.